तर मी आज बनवणार आहे शेंगुळी. माझा सगळ्यात जास्त आवडीचा हा पदार्थ आहे आणि मला तो खूप आवडतो बरं का. पण ह्यावेळेस मी खूप दिवसांनी बनवलेली आहे, कारण आई खूप दिवसांनी आलेली आहे आणि जेव्हा आई येते तेव्हाच ती शेंगुळी बनवते, कारण अशी आईसारखी शेंगुळी मला अजिबात बनवता येत नाही. तर चला माझी आई शेंगुळी कशी बनवते ते आपण पाहूया. आता शेंगुळी बनवायची म्हणून आईने सगळी तयारी करून घेतली आहे. परातीमध्ये घेतलेले आहे हुलग्याचे पीठ आणि लागणारा मसाला पण काढून घेतला आहे. मिरच्या घेतलेल्या आहे, ऑप्शन आहे ते मिरच्या किंवा लाल तिखट तुम्ही दोन्हीपैकी काहीही वापरू शकता. शेंगदाणे आहे, लसूण आहे, मीठ, जिरं आणि हळद आहे. आता हा सगळा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही मिरच्यासुद्धा वापरू शकता. आता हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. पाट्यावरती वाटून घेणार आहे आई. अगदी गावच्या पद्धतीने जसं बनवतात तशीच आई आज शेंगुळी ते बनवणार आहे. मला तिच्यासारखी शेंगुळी बनवता येत नाही म्हणून मी बनवते असंच, पण मिक्सरमध्ये वाटून आणि पोलपटवरती आपण जे शेंगुळी करतो ना हातावरती, ती तसं न करता पोलपटवरती बनवते मी आणि मग ती शेंगुळी बनवते. तर आई आज बरोबर गावच्या पद्धतीने अगदी व्यवस्थित करणार आहे. तर व्हिडिओ अगदी व्यवस्थित शेवटपर्यंत नीट पहा. तर वाटणी ते झालेलं आहे. आता हा वाटलेला मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे ताटामध्ये आणि पाटा वरवंटासुद्धा स्वच्छ करून घ्यायचा आहे मसाल्याचा, म्हणजे त्याचं पाणीसुद्धा आपल्याला पिठामध्ये मळताना वापरायचं आहे. तर या पद्धतीने वरवंटा धुवून घ्यायचा आहे, पाटाही धुवून घेतलेला आहे स्वच्छ. आता हा वाटलेला जो मसाला आहे तो आपल्याला हुलग्याच्या पिठामध्ये घालून घ्यायचा आहे आणि घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आईने वाटतानाच मीठ घातलं होतं, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्हाला वाटेल की मीठ घातलंय की नाही. तर मीठ आपल्याला वाटतानाच घालायचं आहे किंवा तुमच्या हिशोबाने तुम्ही पिठामध्ये डायरेक्ट घातलं तरी चालेल. तर घट्टसर पीठ असं मळून घ्यायचं आहे. हुलग्याच्या पिठाला भरपूर चिकटपणा असतो, त्यामुळे ते असं हाताला आणि परातीला भरपूर चिकटतं. तर आदनमधनं ते साफ करून घ्यायचं, नाहीतर पीठ व्यवस्थित मळता येत नाही. आणि घट्टच पीठ मळायचं आहे, म्हणजे तुम्हाला जसं हातावरती वळता येईल त्या हिशोबाने तुम्हाला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आई घट्टसर पीठ मळून घेते कारण तिला त्याच हिशोबाने जमतं, तर त्यामुळे ती त्या हिशोबानेच पीठ मळून घेते. हुलग्याचं पीठ जेव्हा तुम्हाला शेंगुळी खायची असेल तर हुलग्याचं पीठ घरगुती गिरण्यांवरतीच दळून घ्यायचं शक्यतो, कारण मोठ्या गिरण्यांवरती दळलं तर त्यामध्ये पिठं मिक्स होतात आणि मग शेंगुळ्यांची चव अजिबात व्यवस्थित लागत नाही. तर इथे बघा आईने पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे, हात वगैरे सगळा स्वच्छ करून घेतला आहे. आता एक गोळा घेतलेला आहे छोट्या आकाराचा आणि आता ती बरोबर असं शेंगुळ्या वळून घेणार आहे. आणि ती मला मध्येच विचारती सुद्धा, करू का सुरुवात, कारण तिच्या तोंडासमोर असा मोबाईल धरून मी ती शूट करत होते त्यावेळेस तिला खूप हसायला येत होतं आणि ती मोबाईलकडे त्यामुळे अजिबात बघत नव्हती. आणि तिने शेंगुळी करायला सुरुवात पण केली आणि तुम्ही पाहू शकता ती शेंगुळी किती सुंदर बनवतीये. तिच्या हातातनं जी सर सुटतीये ना ती एकदम पातळ पातळ सुटते. जेव्हा आपण पोलपटावरती बनवतो ती सुद्धा इतकी पातळ नसती, इतकी पातळ ती शेंगुळी बनवते. शेंगुळी जर जाड झाली तर शिजायला पण वेळ लागतो आणि चवीला पण ती चांगली लागत नाही. त्यामुळं शक्यतो शेंगुळी बनवताना पातळच बनवायची. मग तुम्ही पोलपाटवरती जरी बनवत असाल ना तरी ती पातळच बनवायची. आणि हुलग्याचं पीठ शक्यतो चिकटच असावं, कारण त्यामुळेच तर शेंगुळी मस्त बनते आणि चव पण छान लागते. तर तिने एक शेंगुळीचा वेढा बनवून घेतलेला आहे, छान अशी गोल गोल बनवलेली अगदी जिलेबीसारखी. आणि दुसरी ती बनवायला घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता की ती सरसर सरसर शेंगुळी बनवतीये, कारण त्यांना खूप प्रॅक्टिस असते आणि पहिल्यापासून ती याच पद्धतीने बनवतात. तर माझी आजीसुद्धा मस्त शेंगुळी बनवायची आणि माझी आई माझ्या आजीकडनं शेंगुळी बनवायला शिकलेली आहे.
दोन ताटं अशी मस्त तिने शेंगुळी करून घेतलेली आहे आणि आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर पातेलं तापायला ठेवले, त्यात घातलेलं आहे तेल, एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं मी वाटताना सुद्धा घातलेलं आहे, पण फोडणीलाही थोडंसं जिरं घालायचं, थोडासा ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे आणि अगदी चिमूटभर आपल्याला ह्यामध्ये हळद घालायची आहे. हळद नाही घातली तरीही चालतं, पण थोडासा रंग यावा म्हणून मी हळद घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साधारणतः दोन लिटर पाणी घालायचं आहे. शेंगुळी शिजायला वेळ लागतो, गरज पडली तर नंतरसुद्धा पाणी यामध्ये ॲड करायचं. तर दोन लिटर मी इतकं पाणी घातलेलं आहे, त्यात घातले चवीनुसार मीठ, थोडंसं ढवळून आता या पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे आणि पाण्याला उकळी आल्याशिवाय शेंगुळी ह्यामध्ये अजिबात सोडायची नाही. तर तुम्ही पाहू शकता पाण्याला भरपूर अशी उकळी आलेली आहे. आधणाला आम्ही म्हणतो, आधणाला भरपूर उकळी आलेली आहे आणि ह्या शेंगुळ्या ज्या आपण तयार केलेल्या आहेत ते आपल्याला ह्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. आपल्याला लगेचच एकदम शेंगुळ्या सोडून घ्यायच्या नाही आहेत, अर्ध्या अर्ध्या सोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे अर्ध्या पहिल्यांदा घालून घ्यायच्या आणि एक उकळी आल्याच्या नंतर ज्या बाकीच्या शेंगुळ्या राहिलेल्या आहेत त्या नंतर न घालायच्यात, म्हणजे त्या व्यवस्थित शिजतात. आणि आधीच्या ज्या शेंगुळ्या आपण घातलेल्या असतात त्या हलक्याशा फुगून वरती येतात आणि त्यानंतरच आपल्याला बाकीच्या शेंगुळ्या घालायच्यात. आता तुम्ही पाहू शकता इथे ह्या शेंगुळ्या ज्या आधी घातल्या होत्या त्या शिजून वरती आलेल्या आहेत, म्हणजे व्यवस्थित उकडल्या गेलेल्या आहेत. आता बाकीची जी शेंगुळी शिल्लक राहिली होती ती पण आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. हे बघा, आता जी बाकीची राहिली होती ती पण मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि शेंगुळी शिजायला साधारणतः एक तासभर तरी लागतो, तर शेंगुळी व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. नाहीतर तुम्हाला वाटेल की पीठ आहे, पीठ शिजायला असं किती वेळ लागतो, तर तसं नाही. शेंगुळी शिजायला साधारणतः एक तासभर तरी लागतो. तर तासभर व्यवस्थित शेंगुळी शिजून द्यायची आहे. म्हणजे काय होतं की शेंगुळी व्यवस्थित शिजते आणि चव पण छान लागते. तर तुम्ही पाहू शकता इथं मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि शेंगुळी करतानाच त्यातलं थोडंसं पीठ मी बाजूला काढून घेतलेलं आहे, ते पाण्यात मिक्स करायचं आहे, कारण आपला हे जो रस्सा आहे, हे जे आदन आहे त्याला अजून घट्टसरपणा अजिबात आलेला नाही आहे, कारण तेच पाणी आपल्याला नंतर ह्यामध्ये घालायचं आहे. तर छान अशी उकळी आलेली आहे, पंधरा ते वीस मिनटं झालेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये डायरेक्टली चमचा बुडवायचा नाही, तर असा चमच्याचा जो मागचा भाग असतो तो ह्यामध्ये बुडवायचा, नाहीतर आपले जे शेंगुळीचे वेढे आहेत ते तुटतात. तर तुम्ही पाहू शकता हे जे पीठ मी ठेवलं होतं ते पाण्यात मिक्स करून घेतले. आता तेच पाणी आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामुळे जे आपलं आधण आहे ते मस्त घट्ट असेल आणि त्याला मस्त अशी चव येते. आणि शेंगुळी शिजत असताना तिला अजिबात आपल्याला हलवायचं नाहीये, कारण आपण जर ते चमच्याने हलवलं तर त्याचे ते वेढे ते तुटतील आणि आपली शेंगुळी अगदी मस्त आपण केलेली आहे तर तुटून द्यायची नाही आहे आपल्याला तिला, त्यामुळे अजिबात हलवायची नाही. पळीचा किंवा उलटण्याचा जो मागचा भाग आहे दांडा, त्यानेच आपल्याला ते हलवायची आहे अगदी हलकीशी. आता ह्यावरती आपल्याला ठेवायचं आहे झाकण, अर्धच झाकण ठेवायचं आहे, नाही तर आधण उतू जाईल, तर अर्ध झाकण ठेवायचं आहे. व्यवस्थित शेंगुळी शिजून घ्यायची आहे, कारण नंतर आपण त्याच्यामध्ये पुन्हा पिठाचं पाणी मिक्स केलं होतं तर ते सुद्धा व्यवस्थित शिजलं पाहिजे. आता इथे साधारण एक तास झालेला आहे आणि आपल्या शेंगुळीचा रंग पण पूर्ण बदललेला आहे. तुम्ही पाहू शकता शेंगुळीला मस्त असा डार्क रंग आलेला आहे आणि आपलं जे आधण आहे ते पण मस्त घट्टसर झालेलं आहे. तर इथे मी काढून घेतलेली आहे शेंगुळी मस्त अशी. आता ती आपल्याला ताटात वाढून घ्यायची आहे. अगदी मस्त अशी शेंगुळी झालेली आहे आणि वेळेही जास्त तुटलेली नाही आहे, थोडेफार तुटलेले आहेत पण काहीच हरकत नाही, एवढं जाणवत पण नाही आहे. अगदी मस्त अशी शेंगुळी आपली इथे तयार झालेली आहे गावच्या पद्धतीने.
तुम्हाला जर शेंगुळी आवडत असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. लाईक करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर भरपूर शेअर करा तुमची मित्र मैत्रिणी फॅमिली. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi subscribe करायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.